नमस्कार. इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील अग्गोबाई ढग्गोबाई ही कविता आज आपण पाहणार आहोत आणि त्या कवितेवर आपण काही कृती व हावभाव सुद्धा करणार आहोत. आपण सर्वजण अग्गोबाई ढग्गोबाई म्हणूयात. म्हणायची ना अग्गोबाई ढग्गोबाई? यस. चला. अग्गोबाई ढग्गोबाई अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ ढगाला उन्हाची केवढी झळ अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ ढगाला उन्हाची केवढी झळ थोडी ना थोडकी लागली फार थोडी ना थोडकी लागली फार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार वारा वारा गरा गरा सो सो सुम ढोल्या ढोल्या ढगात ढुम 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 वारा वारा गरा गरा सो सो सुम ढोल्या ढोल्या ढगात ढुम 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 अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ ढगाला उन्हाची केवढी झळ विजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी विजबाई अशी काही तोऱ्यामध्ये खडी आकाशाच्या पाठीवर छम छम छडी आकाशाच्या पाठीवर छम छम छडी खोल खोल जमिनीचे उघडून दार खोल खोल जमिनीचे उघडून दार बुड बुड बेडकाची बडबड फार बुड बुड बेडकाची बडबड फार डुंबायाला डबक्याचा करूया तलाव साबू बिबू नको थोडा चिखल लगाव. साबू बिबू नको थोडा चिखल लगाव. अग्गोबाई ढग्गोबाई लागली कळ ढगाला उन्हाची केवढी झळ ढगाला उन्हाची केवढी झळ ढगाला उन्हाची केवढी झळ ढगाला उन्हाची केवढी झळ.